नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर ativrushti anudan वाटप आता सुरू झालेलं आहे. तर या जिल्ह्यांमध्ये तर सर्व शेतकरी बांधवांसाठी या संदर्भात आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोमवारपासून म्हणजे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊया. तर आता जे की शेतकऱ्यांना इथं दिलासा मिळालेला आहे, जे की भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथं मिळालेली नसेल तर अशांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. सर्वप्रथम मोबाईलची जे की स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे की स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर दिलासा, आजपासून ativrushti anudan वाटपास होणार सुरुवात, म्हणजे भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता प्रशासनाकडून बाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम हे त्यांच्या डीबीटीच्या माध्यमातून, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं पाठवले जाणार आहेत, जे की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहेत अशा शेतकऱ्यांनी. तर आता पात्र शेतकऱ्यांची यादी कशा पद्धतीने चेक करायची आहे तर त्यामध्ये तुमचे गाव, शेतकऱ्यांच्या नावानुसार व जिल्ह्यानुसार यादी जर पाहायची असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, तर लगेच बघा. त्यानंतर आता जून महिन्यातील अतिवृष्टीचे 9 कोटी रुपये जालना जिल्ह्यातील 16,168 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर आता जे काही रक्कम आहे तर तुमच्या जिल्ह्यांसाठी किती निधी आलेला आहे, किती निधी वितरित झालेला आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला पीक विमा असो, ativrushti असो, भरपाई असो, कोणत्याच प्रकारची जर मिळालेली नसेल तर तुम्ही तक्रार करून सर्व भरपाईची रक्कम मिळवू शकता. तर ते तक्रार कशा पद्धतीने करायची आहे सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. त्यानंतर आता 64,75,75,000 रुपये शासनाकडून सप्टेंबर महिन्याच्या ativrushti भरपाईपोटी मंजूर करण्यात आलेली आहे. तर आता उर्वरित जे काही रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा केल्या जाणार आहे. जे की तुमच्या बँक पासबुकला जे आधार लिंक आहेत तर अशांमध्ये तुमचे पैसे जे आहेत पाठवले जाणार आहे. तर आता बाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जी काही वाटप आहे ते तयारी करण्यात आलेली आहे. त्यानंतर सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीची रक्कम येण्यास सुरुवात होणार आहे. आता तुमचे जे काही पैसे आहेत ते सोमवारपासूनच तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यांमध्ये तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले, झिरो झाले किंवा तुमच्या खात्यामध्ये टोटल क्लेम पेडमध्ये काहीच झालेले नाही, किती जमा झाले, तर कमेंट करून नक्की सांगायचं तुम्हाला. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात येत आहेत. तर आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आता याची जे काही भरपाईची रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तर आता डीबीटीच्या माध्यमातून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये बरेचसे काहीसे जिल्हे यामध्ये. त्यानंतर इथं विभाग दाखवलेले आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग, त्यानंतर अमरावती विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग आणि कोकण विभाग. तर आता यामध्ये कोकण विभागामधील जे की मी जिल्हे सांगत आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर यामध्ये कोकण विभागातील 2 जिल्हे, तर त्यामध्ये ठाणे व पालघर, तर त्या जिल्ह्यांसाठी 2,16,000 रुपये आलेले आहे ठाणे आणि पालघरसाठी. त्यानंतर येते पुणे विभाग. पुणे विभागमध्ये सांगली आणि सोलापूर, तर या 2 जिल्ह्यांसाठी 103 कोटी 37 लाख 20 हजार रुपये, जे की सांगली आणि सोलापूरसाठी. त्यानंतर अमरावती विभाग, त्यामध्ये वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती आणि अकोला यांसाठी 131 कोटी 56 लाख 47 हजार रुपये. किती? 131 कोटी 56 लाख 37 हजार रुपये, सॉरी 47 हजार रुपये. तर ते कोणासाठी आहे? वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती आणि अकोला. त्यानंतर नाशिक विभाग, 3 जिल्हे नाशिक विभागामध्ये आलेले पात्र नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, तर त्या जिल्ह्यांसाठी 59 कोटी 36 लाख 13 हजार. किती? 59 कोटी 36 लाख 13 हजार रुपये नाशिक आणि जळगावकरिता. त्यानंतर नागपूर विभाग, त्यामध्ये गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर आणि नागपूर 4 जिल्हे आहे. तर त्या 4 जिल्ह्यांसाठी 7 कोटी 51 लाख 75 हजार, 7 कोटी 51 लाख 75 हजार रुपये जे की नागपूर विभागासाठी आलेले आहे. त्यामध्ये गडचिरोली, नागपूर, वर्धा, चंद्रपूर. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर बीड विभाग जे आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, त्यामध्ये हिंगोली, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, बीड, तर यांसाठी 346 कोटी 31 लाख 70 हजार रुपये, 346 कोटी 31 लाख 70 हजार रुपये. तर यांसाठी जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झालेले आहेत तर अशाने कमेंट करून नक्की सांगा व भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये अधिक जर जमा जर झालेली नसेल तर आपल्या चॅनलवरती आपण लवकरच व्हिडिओ सोडणार आहे कशा पद्धतीने तक्रार करायची आहे. याआधी आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जर बघितलेला नसेल तर लगेच बघा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.